पत्रकार उद्धव फंगाळ यांनी सहकुटुंब केली विठ्ठल वारी. पत्रकारांच्या हितासाठी घातले विठ्ठलाला साकडे. आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे कार्यकारी संपादक सहसंपादक गजानन गारोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर दैनिक विदर्भ सत्यजित व दैनिक साई संध्याचे संपादक पत्रकार उद्धव फंगाळ यांनी आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठलाची वारी केली. यावेळी पत्रकार उद्धव फंगाळ यांनी सर्व पत्रकार बांधवांच्या चांगल्या हितासाठी विठ्ठलाला साकडे घातले. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री विठ्ठल भगवान यांची मोठी यात्रा भरत असते. या निमित्त एक ते दीड महिन्याच्या अगोदरच महाराष्ट्रातील प्रत्येक गावामधून दिंडी व वारकरी मोठ्या प्रमाणात विविध पालखी घेऊन पंढरपुरात दाखल होत असतात. दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम राबवण्यात येतात. जवळपास दोन अडीच महिने दिंडी वारकऱ्यांचा धार्मिक सोहळा सुरू असतो. एक धार्मिक वातावरण महाराष्ट्रामध्ये या निमित्ताने तयार होत असतं. याच पार्श्वभूमीवर आषाढी एकादशी निमित्त दैनिक साई संध्या व दैनिक विदर्भ सत्यजितचे संपादक उद्धव फंगाळ यांनी त्यांच्या सहकुटुंबासह पंढरपूर वारी केली. या दरम्यान श्री विठ्ठलाला साकडे घालताना पत्रकार उद्धव फंगाळ यांनी म्हणाले की, महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात पत्रकारांवर येत असलेला दबाव, षडयंत्र, पत्रकारांवर होणारे हल्ले या संदर्भात विठ्ठलाकडे साकडे घालून भविष्यात येणारे दिवस हे पत्रकार बांधवांसाठी चांगले यावे. पत्रकारांच्या कुटुंबामध्ये चांगले दिवस येऊन एक रोखठोक व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सर्व पत्रकारांना लिखाण करता यावं, शासनाकडून पत्रकारांसाठी संरक्षण व विविध सवलती देण्यात याव्यात. ग्रामीण भागातील पत्रकारांची सध्या दयनीय अवस्था आहे. कोणत्याच पेपरवाल्याकडून ग्रामीण भागातील पत्रकारांना कोणतेही आर्थिक सहाय्य मिळत नाही. शिवाय ग्रामीण भागातील पत्रकारांवर एखादा वाईट प्रसंग आल्यास पेपरवाल्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद किंवा खंबीर पाठिंबा या बिचाऱ्या पत्रकारांना मिळत नाही. असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. त्यामुळे खरी रोखठोक व सकारात्मक पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांमध्ये उदासीनता दिसून येत आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पत्रकारांना स्वतंत्रपणे लिखाण करता यावं यासाठी सर्व पत्रकार बांधव धडपड करत असतात. मात्र हे लिखाण करत असताना अनेक ठिकाणी पत्रकारांवर दबाव तंत्राचा वापर केला जातो. असे प्रकार भविष्यात घडू नये. एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी पत्रकारांचे लिखाण सुद्धा चांगले असले पाहिजे. पत्रकार बांधवांनी आपले कुटुंब सांभाळून समाजहितासाठी काम करावे व येणारा काळ हा पत्रकारांसाठी चांगला असला पाहिजे, असे साकडे पत्रकार उद्धव फंगाळ यांनी श्री विठ्ठलाकडे घातले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.